नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
लोक कल्याण योजना नागपूर यांनी सावित्रीबाई फुले यांची एकशे त्र्याण्णवी जयंती साजरी केली. सावित्रीबाई फुले यांची एकशे त्र्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लोक कल्याण योजना नागपूर यांच्या वतीने blessing lawn hall, civil lines, state बँकजवळ नागपूर येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या अनिता फुले यांच्यासह सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी तथा उद्घाटक माजी नगरसेविका डॉक्टर परिणीती फुके तर अध्यक्ष म्हणून ख्रिश्चन सर्व्हिस एजन्सीचे secretary doctor Asir Ebenezer, minister of M S M E Bharat सरकारचे डॉक्टर पालीवाल, पश्चिम नागपूर संजय गांधी निवाराचे अध्यक्ष घनश्याम चौधरी, करुणा कनोजिया, राजेश जाधव, संजय वानखडे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे त्र्याऐंशीवी जयंती यांच्या उपस्थितीमध्ये साजरी करण्यात आली. यावेळी सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या अनिता फुले यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना श्रीमती फुले म्हणाल्या की आपण माझा सत्कार केला म्हणून माझं काम झालं असं नाही, तर या सत्कारामुळे माझी जबाबदारी अजून वाढली. मी माझं काम निरंतर चालू ठेवणार असून आपण माझा सत्कार केला त्याबद्दल आपले त्याबद्दल आपले आभार, असे यावेळी फुले म्हणाल्या. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिलांनी हजेरी लावली होती. ब्युरो रिपोर्ट, भाई शिरसाट, नागपूर.